सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण बघूया मंगल कलशाबद्दल माहिती. तर 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबरपर्यंत नवरात्र आहे व 12 नंतर दसऱ्याची सांगत आहे. या नवरात्रीला आपण आपल्या घरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलश हे प्रत्येकाच्या घरात स्थापित असतोच, पण ज्यांना नव्याने स्थापित करायचे आहे, ज्यांनी अजूनपर्यंत मंगल कलशाची स्थापना केलेली नाही आहे, त्यांच्याकरिता हा व्हिडिओ आहे, त्यांनी नक्की बघावा. मंगल कलश कसा स्थापित करावा, काय करावा, त्याची पाने कधी बदलावी, नारळ कधी बदलावा, या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंगल कलश हे त्याच्या नावातच अर्थ दडलेला आहे. अर्थातच सर्व मंगल घडावा म्हणून आपण आपल्या घरात, देवघरात मंगल कलशाची स्थापना करत असतो. तर मंगल कलशाचे काय एवढे महत्त्व आहे? तर असे मानले जाते की मंगल कलशामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो आणि जे नारळ असतो ते शुभ संकेताचे प्रतीक असते, म्हणजे शुभ शकुनाचे प्रतीक असते, सौभाग्याचे प्रतीक असते. या सर्वांना मिळूनच मंगल कलशाची स्थापना करायची असते. आता मंगल कलश हे कधी स्थापन करावे, कुठल्या दिवशी करावे, तर याबद्दल आपण आता माहिती बघून घेऊया. तर मंगल कलश हे आता येणाऱ्या घटस्थापनेला स्थापन करायचे आहे. ज्या दिवशी नवरात्र प्रारंभ होत आहे त्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर महिलांचे मासिक धर्म किंवा कुठले अडथळे येत असतील तर त्यांनी नवरात्रीची स्थापना कधी करायची? तर नवरात्रीच्या 9 माळीपैकी म्हणजे 9 दिवसांपैकी कुठल्याही दिवशी स्थापना केली तरी चालेल. आणि ज्यांना संपूर्ण नवरात्री म्हणजे सूतक असेल तर त्यांनी कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी स्थापना केली तरी चालेल. तर मंगल कलशाची स्थापना करताना प्रेग्नेंट महिला आहे, विधवा महिला आहे, ह्या करू शकतात का? तर हो, नक्कीच करू शकतात. प्रेग्नेंट महिला असू द्या, विधवा महिला असू द्या, त्यांना सुद्धा मंगल कलशाची स्थापना ही करता येते. तर आता आपण बघूया की मंगल कलशाला स्थापित करण्यासाठी कुठले कुठले साहित्य लागतात. तर सर्वप्रथम नारळ लागेल, कलश लागेल. हे कलश जे आहे ते तांब्याचाच असू द्या, तांब्याचाच कलश महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर एक प्लेट असावी. प्लेटामध्ये आपल्याला पांढरे किंवा लाल तांदूळ जे आहे त्याला लाल तांदूळ घेतले तरी चालेल. त्याचबरोबर जे प्लेट आहे त्यावर कलश ठेवायचा आहे. तांदळावर कलश ठेवल्यानंतर त्यामध्ये पाणी भरायचं आहे. पाणी भरल्यानंतर 1 रुपये, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा त्यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर एक फूल टाकायचं आहे. हे सर्व करताना आपल्याला आपल्या कुलदेवी जी आहे त्यांचे स्मरण करायचे आहे. ओम कुलदेवताभ्यो नमः, ओम कुलदेवताभ्यो नमः असं म्हटलं तरी चालेल, अथवा नवार्ण मंत्र आहे ते म्हटलं तरी चालेल.
ते झाल्यानंतर त्या कलशावर स्वास्तिक काढायचे आहे. स्वस्तिक काढावे. त्याचबरोबर विड्याची पाने. आता बघा, विड्याची पाने ही 3-4 दिवसामध्ये खराब होऊन जातात. तर विड्याची पानं न ठेवता आपण आंब्याची पाने ठेवली तरी चालेल. आंब्याची पाने ही जास्त दिवस टिकून राहतात. तर किती ठेवायचे विड्याची पानं किंवा आंब्याची पानं हे 5 ठेवायचे. तर हे ठेवल्यानंतर त्यावर नारळ ठेवून द्यायची. आता या कलशाला स्थापन करायचं, याची रोज पूजा करायची, हळदी कुंकू लावायचं, पूजा करायची, नमस्कार करायचा, कुलदेवीचं स्मरण करायचं. ठीक आहे. तर ते झाल्यानंतर आता आपल्याला हे बघायचं आहे की कलश हे कुठल्या दिशेने ठेवायचं आहे. तर कलश हे लक्षात असू द्या, कलश हे देवाच्या उजव्या बाजूने म्हणजेच आपल्या डाव्या बाजूने ठेवायचं आहे. पुन्हा मी एकदा सांगते, कलश हे देवाच्या उजव्या बाजूने म्हणजेच आपल्या डाव्या बाजूने ठेवायचं आहे आणि कलश हे देवघरातच ठेवायचं आहे. मी पुन्हा एकदा रिपीट करते, कलश हे देवघरातच असू द्यावे. बघा, तुम्ही म्हणत असाल की देवघराजवळ जागा नाही आहे किंवा ठेवायला जागा नाही आहे, तर छोटंसं कॉर्नर बघा एखादी आणि देवघरातच त्या मंगल कलशाला स्थापित करा. आता आपण बघूया की मंगल कलशामधलं पाणी कधी चेंज करायचं आहे, कधी त्याला स्वच्छ करायचं आहे. तर मंगल कलशाचं पाणी हे दर शुक्रवार किंवा मंगळवारला पाणी बदलावे, कारण ते पाणी खराब होऊन जातो. त्याच कलशाला स्वच्छ धुवून घ्यावे. त्यामध्ये जे तांदूळ असतात ते खराब झालेलं असतात, तर ते पक्ष्यांना घाला किंवा तांदूळ विसर्जन केले तरी चालेल, निर्माल्यामध्ये टाकले तरी चालेल. आणि हे तांदूळ जे आहे ते पौर्णिमेला बदलायचे आहे, पौर्णिमेला बदलायचे आहे. त्याचबरोबर नारळ जे आहे हे पौर्णिमेला बदलून घ्यावे. आता प्रश्न असा पडतो की नारळाला कधी कधी तडा जातो. नारळाला तडा जाणे, नारळाला जर तडा गेलेला आहे तर ते का बरं जातो? तर नारळाला तडा याकरिता जातो की नारळामध्ये सकारात्मक व नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचे सामर्थ्य असते. नारळामध्ये सकारात्मक व नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचे सामर्थ्य असते. तर त्यामुळे नारळाला तडा गेला तर घाबरून जाऊ नका की नारळाला तडा गेला आता कसं करायचं, काय करायचं. तर हे लक्षात असू द्या की नारळ हे आपल्यावर कुठले संकट आले, आपल्या घरावर जर संकट आले आहे तर ते शोषून घेत असतो, म्हणूनच ते नारळाला तडा जात असतो. ठीक आहे. तर नारळाला तडा गेला तर त्याला नदीत विसर्जन करावे अथवा निर्माल्यात टाकून द्यावे. सरळ सरळ निर्माल्यात टाकलं तरी चालेल. त्याचबरोबर कलशातील जे पाणी आहे हे बदलत राहावे, कारण खराब होऊन जात असतं. नारळ जे आहे ते वाढल्यासारखं होऊन जाऊ नये म्हणून पाणी हे रोज बदलावे किंवा 3-4 दिवसात पाणी बदलले तरी चालेल. नारळ कलश हलवलं तरी चालेल, पण मंगळवार किंवा शुक्रवारला हे सगळं स्वच्छ धुतलं आणि पुन्हा kalash sthapana केली तरीसुद्धा चालेल. रोज पाणी हे बदलून घ्यावा.
वारंवार बदलत राहिलं तर पाणी छान राहतो, नारळही व्यवस्थित राहतो, नारळ खराब होऊ नये. कधीकधी नारळाला कोंबसुद्धा येतो, लक्षात असू द्या, कधीकधी नारळाला कोंब येतो. तर त्या नारळाचं काय करायचं, तर त्या नारळाला असं झाड म्हणून एका मातीमध्ये गाडून घ्या आणि असं झाड लावून घ्या, त्याला काही फरक पडत नाही. तर किंवा विसर्जन केले तरी चालेल. तर अशा प्रकारे kalash sthapana करायचं आहे. हे मी संपूर्ण तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. याच प्रकारे मंगल कलशाची स्थापना करायची आहे. रोज मंगल कलशाची पूजा करायची आहे, कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे. या नवरात्रामध्ये तुम्ही मंगल कलशाची स्थापना करावी व तुमच्या कुटुंबावर कुठल्याही प्रकारचे संकट येऊ नये, कुठल्याही प्रकारचं त्रास तुम्हाला होऊ नये याकरिता ही मंगल कलशाची स्थापना केली जात असते. तर हे मंगल कलशाबद्दल माहिती होती. तुम्हाला माझी मंगल कलशाबद्दलची माहिती असू द्या अथवा कुठलेही माझे व्हिडिओज आवडले असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला तुमच्या कमेंट्स जाणून घ्यायचे आहे आणि मला सपोर्ट करा. Thank you.